छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका अंतर्गत काम करणाऱ्या गोपीनाथ रेड्डी कंपनीच्या कंत्राटी कामगारांनी गंभीर आरोप केला आहे. कंपनीने नियुक्त केलेले सुपरवायझर आणि वरिष्ठ अधिकारी कामगारांना धमकावत असल्याचे उघड झाले आहे. आंदोलन कराल तर याद ठेवा, कामावरून काढून टाकू, अशा प्रकारच्या धमक्या आणि दबाव कामगारांवर टाकला जात असल्याचे कामगारांच्या संघटनेने सांगितले.
ते सुद्धा बाकी दिले.
आपण दिनांक 16/12/2024 पासून काम बंद करण्याचा जो आपण इशारा दिलेला आहे, तो आपण महानगरपालिकेपासून तर एवढे जे आपले कलेक्टर ऑफिस आहे, विभागीय आयुक्त आहे, कामगार उपायुक्त कार्यालय आहे, पोलीस आयुक्त कार्यालय आहे, माननीय उच्च न्यायालय आहे, इथं सगळ्या ठिकाणी आपण हे निवेदन दिलेले आहे. आपण ते निवेदन दिलं होतं 11 तारखेला मागच्या महिन्याच्या. तर अजूनपर्यंत आपल्याला कुठल्याही ऑफिसने अजून आपल्याला कुठलेही उत्तर दिलेलं नाही आणि त्या संदर्भात चर्चा करायला आपण आज इथं कामगार उपायुक्त ऑफिस इथं आलो होतो. पण इथं साहेब थोडं कारणाने बाहेर गेल्यामुळं आपली त्यांची भेट नाही झाली आणि इथं भेट न झाल्यामुळं आपण आता इथं सगळ्यांना हे सांगतो मी की आपण 16 तारखेपासून जे काम बंद आंदोलन करणार आहे ते आपलं अटळ आहे. जोपर्यंत आपल्याला प्रशासन किमान वेतन देत नाही तोपर्यंत आपलं काम बंद आंदोलन हे राहणार आहे. आणि हे काम बंद आंदोलन करत असताना आता आपण पी गोपीनाथ रेड्डी कंपनीमध्ये सुमारे 6 वर्षापासून आपण इथं सगळे काम करू राहिलो.
असं होऊन जातं.
6 वर्षापासून आपण इथं 6 वर्षापासून इथं आपण काम करू राहिलो आणि या कंपनीत आपण काम करणारे जे आपले जे समाजाचे जे घटक आहे, याच्यामध्ये दलित आहे, मातंग आहे, अनेक म्हणजे मुसलमान आहे, चांभार आहे, सगळे म्हणजे अनुसूचित जाती जमातीचे आपण इथं लोक कामं करतो. आणि इथं काम करत असताना ही कंपनी जी आहे आपली पूर्णपणे आपली शोषण करू राहिली. हे आपली आर्थिक शोषण करते, मानसिक शोषण करू राहिले, हे आपल्याला नको ते त्रास देतात. आणि त्यांनी इथं जे ड्रायव्हर आणि लेबरला धमकावण्यासाठी आपल्या समाजाचे त्यांनी सुपरवायझर आणि झोनल या लोकांना इथं कामावर ठेवलेले आहे. कारण की त्यांना माहीत आहे की हे एक दुसऱ्यावर गुन्हे दाखल करणार नाही, हे एक दुसऱ्यावर गुन्हे दाखल करणार नाही या भीतीपोटी त्यांनी कंपनीची एक लई मोठी चाल आहे. त्यांनी जे सुपरवायझर आणि झोनल जे ठेवलेले ते आपलेच मधले आहे, आपलेच बंधू आहे, आपलेच भाऊ आहे, आपल्या समाजाचे. तर त्यांना माहिती आहे आपसात बांधतील आणि तिकडंच त्यांचं हे त्यांचं काळोदून तिकडंच करतील, हे त्यांना माहिती आहे कंपनीला. त्याच्यामुळं आपल्याला वकिलाशी आमची चर्चा चालू आहे. वकिलाची आपण एक टीम हाताशी धरलेली आहे, त्याच्यामध्ये 4 वकील आहे आणि ते सर्व लोक ॲट्रॉसिटी गुन्हा पी गोपीनाथ रेड्डी कंपनीवर कोणत्या कायद्यानुसार, कोणत्या कलमनुसार कसा त्याच्यावर आपल्याला तो गुन्हा त्याच्यावर दाखल करता येईल याविषयी ते लोक त्यांची चर्चा चालू आहे आणि ते 1-2 दिवसात आपल्याला ते पूर्ण त्याचा अहवाल देतील का ॲट्रॉसिटीचा गुन्हा आपण या कलमानुसार, या कायद्याने आपण त्याच्यावर हा गुन्हा दाखल करणार आहे. जसा आपल्या हातात अहवाल येईल त्या दिवशी आपण पी गोपीनाथ रेड्डी कंपनी, त्यांचे ओनर, व्यवस्थापक आणि त्यांचा मॅनेजमेंट या सगळ्यांवर आपण तो गुन्हा दाखल करणार आहे. म्हणजे टोटल पी गोपीनाथ रेड्डी कंपनीवर आपण ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा दाखल करणार आहे. फक्त एकदा वकिलाचा आपल्याला सिग्नल भेटला तर मग त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच आपल्याला पोलीस स्टेशनला संबंधित म्हणजे कंपनीच्या जवळ जो जिथं कंपनीचं ऑफिस आहे त्या ठिकाणी संबंधित जे पण पोलीस स्टेशन आहे पहिले तिथं हे करू आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आयुक्तालय, पोलीस आयुक्तालय इथून येऊन ते गुन्हे दाखल होतील. तर आपल्याला हा गुन्हा सुद्धा दाखल करायचा आहे. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांनी कुठल्याही कोणाच्याही दबावाला खाली येऊ नका, कोणालाही घाबरू नका. आपलं काम फक्त आपण व्यवस्थित करा. आणि महानगरपालिका जे नियम काढतीये तर महानगरपालिकेला सुद्धा मला एक बोलायचं आहे का साहेब, तुम्ही आम्हाला किमान वेतन द्या आणि नंतर हे कायदे लावा. आम्ही तुमच्याकडे पगार मागायला जातो तेव्हा तुम्ही काय बोलता, आमचा आणि पी गोपीनाथ रेड्डी कंपनीचा संबंध नाही. मग नियमात जेव्हा नियम काढता तर सर्वात पहिले पी गोपीनाथ रेड्डी तुम्हाला नियमामध्ये बसवतात तुम्ही, मग तुमचे सरकारी कर्मचारी तुम्ही नियमात बसवतात, मग इतर ठेकेदाराचे लोक तुम्ही नियमात बसवतात. आता हजेरी ॲप आणला, सर्वात पहिले पी गोपीनाथ रेड्डी कंपनीची हजेरी ॲप त्याच्यामध्ये आपल्या लोकांचे ते डाउनलोड केले, मग सरकारी लोकांचे केले, मग आता महाराणा करतील वगैरे वगैरे जे करतील नाही करतील तो विषय वेगळा आहे. पण नियम जेव्हा तुम्ही आणता तेव्हा सर्वात पहिले तुम्ही पी गोपीनाथ रेड्डीवर ते लागतात. आणि जेव्हा पगार आम्ही तुम्हाला किमान वेतन जेव्हा म्हणतो तर आपण काय म्हणता त्यावेळेस का आमचा आणि या कंपनीचा संबंध नाही. मग जर तुमचा आणि त्याचा संबंध नाही मग ती कंपनी इथं कोणत्या बेसवर काम करू राहिली? ती कंपनी कोणत्या बेसवर इथं काम करते? तुम्ही मुख्य मालक आहात, त्याच्यामुळं हा किमान वेतन देणं सर्वात पहिले हे तुम्ही ठरवायचं आहे आणि ते तुम्ही आम्हाला लवकरात लवकर किमान वेतन लागू करा. आणि भविष्यात 16 तारखेनंतर जे काम बंद आंदोलन होणार आहे ते काम बंद आंदोलन तुम्ही शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा, कारण काम बंद आंदोलन झाल्यानंतर या शहरात खूप मोठी रोगराई पसरणार आहे आणि त्या सर्व गोष्टीला प्रशासन आणि पी गोपीनाथ रेड्डी हे जबाबदार राहतील. या व्हिडिओ मार्फत माध्यमातून मी या शहरवासियांना हे इथं मी सांगू इच्छितो. कामगार.